सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
कांद्यावरील 20% निर्यात शुल्क त्वरित हटवून जास्तीत जास्त कांदा निर्यात करावा, या संदर्भात केंद्र शासनाकडे शिफारस करावी. या संदर्भात बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हिवाळी अधिवेशनाच्या वेळी निवेदन दिले. आमदार बोरसे यांनी निवेदनात म्हटले आहे की नाशिक जिल्हा कांदा उत्पादनात अग्रेसर असून सद्यस्थितीत जिल्ह्यासह महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचे उत्पादन झाले असून जिल्ह्यातील व राज्यातील कांदा इतर राज्यात व प्रदेशात मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी जातो. शेतकरी नैसर्गिक आपत्ती लढून कांदा उत्पादन घेत असतो. अवेळी पडलेला पाऊस तसेच बदलत्या हवामानामुळे मोठ्या प्रमाणात कांदा खराब झाला असून चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजार समितीमध्ये उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळणे गरजेचे असताना दिवसेंदिवस बाजारभावात घसरण होत आहे. शासनाने जर कांद्यावरील निर्यात शुल्क हटवले तर मोठ्या प्रमाणात कांदा इतर राज्यात तसेच परदेशात विक्रीसाठी जाईल व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य असा बाजारभाव मिळेल. म्हणून शासनाने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवून कांदा निर्यातीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, असे या निवेदनात आमदार बोरसे यांनी नमूद केले आहे. याबाबत तातडीने सकारात्मक कारवाई करण्याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी दिले असल्याचे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.